हॅलो फ्रेंड, मी गीतांजली. आज तुम्हाला मी पुण्यातलं सगळं दाखवणार आहे. त्याच्या अगोदर तुम्ही कशा सगळे मजेत आहात ना? चला, मी पण मजेत आहे. काळजी घ्या. आज पावसाळा चालू झाला आहे, म्हणजे मे महिन्यातच पावसाळा चालू झाला आहे, त्याच्यामुळं काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या. वातावरण खूप खराब झालेलं आहे. चला मग आज आम्ही आलो पुण्यामध्ये. पुण्यामधलं तुम्हाला सगळं दाखवणार आहे, पुणा कसं आहे, लाईव्ह दर्शनच दाखवणार आहे एक प्रकारचं. तर तुम्ही आज एन्जॉय करा. चला मग. हा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, त्या आतमधलं ते परिसर आहे त्याच्यामधलं. आणि हे आहे पुण्यामधलं कलेक्टर ऑफिस. कलेक्टर ऑफिसमधलं हा गार्डन आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान असं गार्डन आहे. चला तर मग कलेक्टर ऑफिस आता आतमध्ये द-, दाखवणार आहे, आतमधलं बघूया. चला मग एन्जॉय करा. ही कलेक्टर ऑफिसमधली आतमधली भिंतचं तुम्हाला परिसर दाखवत आहे. आणि हा जो गेट दिसतोय ना, तो बाहेर जायचा आहे आणि हे आतमधला परिसर आहे. नंतर आम्ही तिथं एक गवत घेतला आणि गवतानी गेम खेळलो. आम्ही छोटे असताना कोणाला मुलगा होते की मुलगी होते प्रेग्नंट असल्या बाईला, ते आम्ही बघायचो. ते आम्ही तिथं कलेक्टर ऑफिसमध्ये बसल्या बसल्याच खेळलो. चला तर मग बघा कसला गेम असते तो. चला एन्जॉय करा.
अरे ते त्याच्यानं कधी होते का सक्सेस?
नाही, आम्ही खेळायचो ना.
काय पण करता.
काय झालं का बाबा?
कोण तो ना घे ना पुरा. पोरगा पोरगा पोरगा.
ए, बाळाचे पप्पा. बाळाची आत्या. बाळाची बाळाची मम्मी
बाळाची आत्या.
इकडं बाळाचा मम्मा हाय तर.
ए, तोंडातून बोट बाहेर काढ. तू बाहेर काढ, तू बाहेर काढ, तू बाहेर काढ इकडे बाहेर.
नाही चेहरा नाही दाखवू. आय म्हणा आ डुग्या. आणि मीच नाही राहिलो ना, मी मागं राहिलो. Bye bye bye.
नंतर आम्ही निघालो परतीच्या वाटेला. हे ससून हॉस्पिटलचा गेट आहे आणि ही आता तुम्हाला दाखवणार ही ससून हॉस्पिटलची भिंत आहे. खूप मोठं ससून हॉस्पिटल आहे बरं का, खूप मोठं भव्य बिल्डिंग आहे, भव्य बिल्डिंग. तर या की पुण्याला बघा. चला तर मग आम्ही आता निघालो परतीच्या वाटेला. आता तुम्हाला समोरून गार्डन दाखवणार आहे, पु ल देशपांडे गार्डन त्या गार्डनचं नाव आहे.
ए, तू बसलाय का ना? काय फरक पडला? किती फरक पडला ना?
बरं ते जाऊ दे. किती बाई आज जेवणच चार पाहू किती सावकार आहेस तर.
हा हा, विशाल भाऊ आहे ना तो चारणारा.
जेवण. सोळाशे झालं ना माझा.
हो, सोळा झाले. मग आज इन्व्हाइटच नाही केलं.
सोळा सोळाशे अठरा.
आज इन्व्हाइटच नाही केलं मी.
हा.
ते हे कर लागते, कन्फर्म कर लागते, अनफ्रेंड कर लागते.
मग करायचं ना, तेच तर.
आता आलो आम्ही पु ल देशपांडे गार्डनला. चला मग पु ल देशपांडे गार्डन कसला आहे आतमध्ये बघूया. लय भारी गार्डन आहे, कधीतरी या पुण्याला बघा. आता आम्ही चाललो तिकीट घर, तिकीट घराकडे चाललो. तिथं किती तीन वर्षाच्या वरून मुलांना पाच रुपये तिकीट एवढं आहे आणि ते चारला चालू होतं आहे, चार ते आठला त्याच टायमाला. दिवसभर ते बंदच असते गार्डन बरं का. नाहीतर मग तुम्ही यायचे आणि ते गार्डन बंदच दिसायचं आणि म्हणायचे की मॅडमनी खोटंच बोललं, असं नाही ना व्हायला. म्हणून मी तुम्हाला सांगते तिथं चारच्या नंतरच एंट्री आहे, चार ते आठ बस एवढ्याच टायमात आपल्याला बघायला मिळणार आहे.
नंतर आम्हाला आतमध्ये मिळाल्या चायनीज मुली. मग आम्ही त्यांच्यासोबत फोटोशूट केलं. आम्हाला कसं ते गोरे गोरे लोक दिसले की मग उत्सुकता वाटते ना, त्यांच्यासोबत फोटोशूट करायची, म्हणून केलंय फोटोशूट. चला मग आता गार्डनचं दर्शन घ्या. हे आमचे ड्रायव्हर दादा, हे आमचे ड्रायव्हर दादा आहेत, आमच्या गाडीचे ड्रायव्हर. आम्ही सतरा सीटर गाडी बुक करून गेलोय आणि चौदा ते पंधरा माणसं होतोय, त्याच्यामुळं आम्हाला सतरा सीटर गाडीनेच जावं लागलं. कसं वाटतंय गार्डन? खूप मोठं आहे, भव्य दिव्य असं हे गार्डन आहे आणि एन्जॉय करायला, मुलांना खेळायला खूप मस्त गार्डन आहे. खूप छान असं वाटलं तिथं. पहिल्यांदाच गेलेलो आम्ही, एन्जॉय म्हणून तिथं आपण फिरू शकतो, राहू शकतो. खूप छान असं गार्डन आहे बघा. चला एन्जॉय करा फ्रेंड्स.
निश बाप्पा मस्त भारी आहे.
सिटी कोण मारला? सेक्युरिटी आहे का इथं?
बघा किती सुंदर फोटो काढतात ते दोघ जण.
ते कुठे गेलं? सिटी मारणार दिसतच नाही.
का तुमचा फोटो होता काढते मी.
नाही नाही, माझं नाही करत.
का
मला
फॅमिलीला दाखवाल ना गेलो होतो म्हणून. तुम्ही काय नानकवाडीत राहिलात का?
नाही, इकडे पिंपळे गुरवला.
होय.
आतमध्ये जाऊ दे ना तुला.
किंवा
ही दोले होतो मला फोन गाडी गाडी होतो.
मग त्या गार्डनमध्ये मी एक दोन रील्स काढले. खूप छान असं गार्डन होतं, मग रील्स काढले. आणि त्याच्यावर माहिती आहे का, कमेंट्स खूप आल्या. खूप लोकांना ते आवडलं, त्यांना वाटलं मी पिक्चर पिक्चरमध्ये काम करते, मी पिक्चरचे हिरो हिरोईन आहोत की काय, म्हणजे असं लुक लोकेशन छान वाटलं ना त्यांना, त्याच्यामुळे त्यांना वाटत होतं. पण नाही, तसं काही नाही, मी साधी हाऊसवाईफ आहे, बस एवढंच.
मी म्हटलं नाही येत.
आणि आता आम्ही परतीच्या वाटेला चाललो आहे, आमच्या घराकडे चाललो आहे. चला मग सांगा बरं गार्डन कसं होतं. आणि नंतर आम्ही गाडीमध्ये डान्स केला, एन्जॉय केला, खूप मस्ती केली, खूप धमाल केली. खूप दिवसानंतर आम्ही फ्रेंड्स भेटलो सगळे, त्याच्यामुळे आम्ही एन्जॉय खूप केला. चला मग कसा वाटला माझा व्हिडिओ, आवडला का? आवडला असेल तर कमेंट्समध्ये हो म्हणा किंवा नाही म्हणा. Thank you, तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, तुमचे जेवढे उपकार मानावं तेवढे कमीच आहे friends. Thank you so much. चला तर मग कसा वाटला आमचा डान्स? आम्ही कॉलर टाईट शर्ट व्हाईटवर या गाण्यावर डान्स केलेलो. ते गाणं मी ऐकवू शकत नाही, कारण काय होतंय ना, ते जर गाणं वगैरे असं ऐकवलं म्हणजे ठेवलं ते व्हिडिओमध्ये तर कॉपीराईटचा इश्यू येतो आहे, त्याच्यामुळं ते गाणं मी स्किप केलं आहे, ते तुम्हाला ऐकवत नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही आता असंच एन्जॉय करा. हां, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि कसं वाटतात माझे व्हिडिओ ते नक्की सांगा. नाही आवडत असतील तरी सांगा, आवडत असतील तरी सांगा. Thank you so much.